नमस्कार, मी राजन साळगावकर. राजन साळगावकर या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे हार्दिक स्वागत. मी आज आलोय फिरायला वेंगुर्ला येथे आणि आता आपल्याला बघायला जायचं आहे वेंगुर्ला येथील light house. हे छोटे दोन मित्र आहेत आमच्याबरोबर, ते पळून कसे पळतात बघा. आता ह्या इथून आपल्याला बरोबर 220 पायऱ्या चढून light house बघायला जायचं आहे. आणि हा समुद्र किनारा बघा कसं दिसतोय. हे गव्हर्नमेंट रेस्ट हाऊस आहे, या ठिकाणी VIP लोक राहतात येऊन. आणि हा आहे माझा मित्र रमी आणि त्याचे हे दोघे चिरंजीव आहेत. त्याने आम्ही आता light house बघायला चाललोय. पूर्वी ह्या पायऱ्या 300 होत्या, 300 पायऱ्या चढून जायच्या होत्या. आता त्यांनी एक एक पायरी मोठी केल्यामुळे आता 220च पायऱ्या आपल्याला चढून वरती जायचं आहे. हा बघा पाठीमागचा भाग, आपण किती वरती चढून आलोय. दम लागलाय चढताना, पण छोट्या बच्चे मंडळी मला दम लागला नाही आहे, आम्हाला दम लागलाय. कसं असं वाटतंय की कधी एकदा आपण वरती जाऊन पोचतोय असं. हा साईडचा हिरवागार पण परिसर किती सुंदर दिसतोय बघा. हा हिरवागार परिसर साईडचा. आपण आता वर जमिनीपासून वरपर्यंत चढत आहोत. दम लागल्यामुळे जरा चालताना खूप पराकाष्ठा करायचे आहेत, करावे लागत आहेत. कधी एकदा वरती पोचतोय लाईट हाऊसच्या इथे. बघा, आमची मित्रमंडळी छोटी, ती किती फास्ट चालत आहेत. आता हे light house बघायला जायचं म्हणजे या ठिकाणी सकाळी 10 ते संध्याकाळी 5 या वेळेतच वरती सोडतात बघायला. आणि या ठिकाणी तिकीट घेतलं जातं याच्यात प्रवेश केल्यानंतर आतमध्ये. बघा आता आम्ही जवळजवळ पोचलो आहे गेटच्या बाहेर आणि आतमध्ये गेल्यानंतर तिकीट काढून आपल्याला लाईट हाऊसवर सोडतील, कारण आपल्याकडे आता फक्त एक 15-20 मिनिटच शिल्लक आहेत, कारण 5 वाजता ते बंद करतात. सकाळ टायमिंग त्यांचा आहे 10 ते 5. आणि इथे सूचना लावलेली असते, म्हणजे रेट त्यांचा, पण ते व्यवस्थित दिसत नाही आहे. आणि या ठिकाणी यायला दोन मार्ग आहेत. एक रोड बाय आलं तर त्या बाजूने डायरेक्ट गाडी दुसऱ्या गेटकडे येते, ते नंतर तुम्हाला गेट दाखवतोच. आणि आता आम्ही आलो ते पायऱ्या चढून आलोय, पण ते पायऱ्या चढूनच यायला बरं वाटतं. आणि आता तिकीट काढून आम्ही आता जाणार आहे. तिकिटाचा दर आहे मोठ्यांसाठी म्हणजे प्रौढांसाठी 20 रुपये, 3 वर्षाच्या नंतर 10 रुपये आणि विदेशी पर्यटक येतात त्यांचे 25 रुपये तिकीट आहे आणि फोटोग्राफी जर तुम्हाला करायची असेल तर फोटोग्राफीसाठी 20 रुपये चार्ज आहे. आणि हा आहे light house आणि हा समोरचा दरवाजा दिसतोय, तिथून आम्ही आतमध्ये प्रवेश करणार आहोत. आम्ही तिकीट काढलेलं आहे आणि आम्ही आता जातोय, आतमध्ये प्रवेश करतोय. आतमध्ये जिने चढून जावं लागतात वरती. बघा इथून आता आम्ही जिने चढायला सुरुवात केलेली आहे. जिने चढून आम्ही वरती जातोय. या ठिकाणावर लहान मुलांसाठी गार्डन पण आहे लाईट हाऊसमध्ये आणि सूर्यास्त बघण्यासाठी छोटे छोटे टेंट पण आहेत. या ठिकाणी तुम्ही येऊ शकता पिकनिकसाठी वगैरे. फक्त स्वतःच्या रिस्कवर या ठिकाणी येऊन हे करायचं आहे. ते तसे बाहेर सूचना लिहिलेली आहे. सूर्यास्त बघा, समुद्र किनारा. लाईट हाऊस मधली लाईट चालू झाली की या ठिकाणी प्रवेश बंद असतो सगळ्यांना. हे छोटे बच्चे मंडळी आमचे खेळतायत. हा किती सुंदर परिसर आहे बघा. आम्ही एकदम टॉपला नाही गेलो कारण आम्हाला भीती वाटायला लागली, कारण लोखंडी शिडी अशी सरळ लावलेली आहे, भीती वाटायला लागली, त्याच्यामुळे आम्ही नाही गेलो वरती. कारण आमचे छोटे दोन मित्र होते, ते पण आमच्याबरोबर येणार होते. बघा ते लोक कोणतरी आहेत वरती पर्यटक. तिथून खूप सुंदर असा समुद्रकिनारा दिसतो, तरी पण आम्ही नाही गेलो वरती, कारण आमच्याबरोबर छोटे छोटे दोन होते, ते पण येणार वरती आणि ते मस्तीखोर आहेत जास्त. बघा कशी मस्ती करतायत खाली. चला आता लाईट पेटायला सुरुवात झाली आहे. आता आम्ही खाली उतरायला पाहिजे आम्हाला, कारण त्याने सांगितलं आता खाली उतरा म्हणून. आता आम्ही खाली उतरतोय जिन्यावरून. ते बघा लाईट पेटते बघा. आणि हा दिशेने जातोय तो 2 नंबर गेटकडे जाणार आहे, जिथे तुम्ही डायरेक्ट गाडी घेऊन येऊ शकता. आणि सुंदर असा परिसर आहे, स्वच्छ छान असा. आणि पुढे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी गार्डन पण आहे.
या ठिकाणी फोटोग्राफी तुम्ही करू शकता, पण 20 रुपये भरायला लागतात फोटोग्राफीसाठी. आणि light house बघण्यासाठी लहानांसाठी 10 रुपये आणि प्रौढांसाठी 20 रुपये आणि विदेशी पर्यटक असेल तर त्याला 25 रुपये भरायला लागतात. हे गार्डन आहे छोट्या मुलांसाठी खेळण्यासाठी. आणि हे 3 टेंट आहेत बघा, त्या 3 टेंटमध्ये बघून तुम्ही सूर्यदर्शन घेऊ शकता, म्हणजे सूर्यास्ताचे फोटोग्राफी करू शकता किंवा सूर्यास्त बघू शकता तिथून. हे गार्डन आहे, स्वच्छ असं गार्डन आहे, म्हणजे लहान मुलांसाठी खूपच छान असं खेळण्यासाठी आहे. आणि हे 2 नंबर गेट सांगत होतो ते डायरेक्ट गेटच्या बाहेर गाडी येते बाय रोड. थोडासा रस्ता खराब आहे, कच्चा आहे, थोडासा डांबरीकरणाचा आहे, पण तुम्हाला कोणाला चढायला जमत नसेल तर त्याने डायरेक्ट बाय रोड येऊन इथे गेट जवळ गाड्या लावून तुम्ही लाईट हाऊसमध्ये प्रवेश करू शकता. आणि आता आम्ही चाललो लाईट हाऊसच्या गेटच्या बाहेर. बघा 2 नंबर गेटने बाहेर आलो आहे. किती सुंदर एरिया आहे बघा. हा डोंगर बाग आहे, खाली समुद्र आहे. बघा किती सुंदर सूर्यास्ताचं दर्शन होत आहे बघा. ते 3 छोटे छोटे काळे ठिपके दिसतात, त्या फिशिंग करण्याच्या बोटी आहेत, फिशिंग करतायत. हा डोंगर भाग आहे पूर्ण. आणि light house एवढं चांगलं आहे, या ठिकाणाहून तुम्हाला सुंदर असा समुद्र बघायला मिळतो. बघा पाठीमागे बघा आमच्या किती सुंदर असा समुद्र किनारा दिसतोय. आमचे मंडळी पण आमचे खूप खुश आहेत. <clears throat> अवश्य एकदा वेंगुर्ल्याला भेट द्या, म्हणजे वेंगुर्ल्याचे जे काही पर्यटन स्थळ आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि आता संध्याकाळची वेळ झाली आहे, काळोख पडला. आता आम्ही परतीच्या मार्गावर आहोत. हे बघा, हे त्यांनी सूचना लिहिलेल्या आहेत आणि त्याच्यात तुम्हाला किती पैसे भरावे लागतात ते पण लिहिलेलं आहे. 20 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये. आणि हा तो गेट, ज्या गेटने तुम्हाला पायऱ्या चढायच्या नसतील किंवा पायऱ्या चढायला जमणार नाही तर ह्या गेटने तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. गाडी ह्या गेटच्या बाहेर येऊन बाहेरपर्यंत येते. <clears throat> थोडासा रस्ता खराब आहे पण गेटपर्यंत गाडी येते, 4 व्हीलर 2 व्हीलर. चला तर आता आतमध्ये आपण जाऊ आणि बघू लाईट हाऊसची लाईट जळाली आहे का, म्हणजे पेटली आहे का.
खूप <clears throat> खूप असं सुंदर असा परिसर आहे. या ठिकाणावरून तुम्हाला सूर्यास्त पण पाहता येतो. लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन पण आहे आणि समुद्र किनारा पण तुम्हाला या ठिकाणावरून व्यवस्थित चांगला दिसतो. खालच्या बाजूला वेंगुर्ला बंदर आहे, ते आपण नंतर बघू वेंगुर्ला बंदर. हे बघा, आता तुम्हाला तो लाईट हाऊसचा लाल भाग दिसतोय, तिथे लाईट चालू झालेली आहे. ते ऑटोमॅटिक जसं अंधार पडत जातो तसे लाईट हाऊसची लाईट पेटत जाते, दिसत जाते पूर्ण. आणि हे दोन छोटे डॉगी आमच्या बरोबरच होते, ते आम्हाला गाईडचंच काम करत होते वाटतं, ते शेवटपर्यंत आमच्या बरोबर होते. हे बघा, आता तुम्हाला ती लाईट पेटते ती बघा. ह्या लाईटचा उपयोग म्हणजे जे खोल समुद्रात मासेमारी करायला जातात त्यांच्यासाठी तो सिग्नल असतो. म्हणजे त्याबरोबर सिग्नल प्रमाणे ते आपापल्या बंदरावर बोटी येतात. वेंगुर्ला हे एक बंदर आहे. बघा ती लाईट दिसते बघा, ते बघा खूप दूरपर्यंत ती लाईट दिसते समुद्रातून. आणि हे आमचे डॉगी, आमचे म्हणजे आमच्या बरोबर शेवटपर्यंत होते, ते आमच्या मागूनच फिरत होते. चला तर आम्ही आता खाली उतरूया. उतरताना बघूया कसं वाटतं उतरताना. हा जो आम्ही आलेलो तोच गेट आहे, मेन गेट. इथून पायऱ्या चढून यावं लागतं वरती.
अरे त्याडे कुत्र लावण्यामुळे इकडून गेले.
कोणाचं? हा हा. तर आता आम्ही जवळजवळ खाली उतरलेलो आहोत. एका साईडच्या लाईट पेटलेल्या आहेत. आता खाली उतरतोय आणि मागचा भाग दिसतोय. हा माझा मित्र रमी, हा प्रॉपर वेंगुर्ल्याचाच आहे. आणि हे त्याचे दोन चिरंजीव. आणि आता बघा दोन्ही साईडच्या लाईट पेटलेल्या आहेत. जसा काळोख पडतो तसा लाईट किती सुंदर दिसत जातात.
सर्वांनी एकदा वेंगुर्ल्याला अवश्य भेट द्या, म्हणजे त्या ठिकाणची तुम्हाला जी काही पर्यटन स्थळं आहेत ते बघायला मिळतील. आणि त्यात light house तुम्हाला बघायचं असेल तर सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत असते. समोर बघा समुद्रकिनारा पण दिसतोय आणि हे गव्हर्नमेंट रेस्ट हाऊस आहे. आता त्याच्या बाजूने आपण समुद्रकिनारा बघूया कसा दिसतो ते. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला तो. चला बाय बाय, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चला गुड बाय, बाय बाय.